Hi friends, welcome to my channel Fly and Fry आणि मी नूतन. I hope तुम्ही सगळे मजेत असाल. ॲक्च्युली आज माझ्या खूप मीटिंग्स आहेत आणि म्हटलं चला लवकर स्वयंपाक करूयात. आणि आज मी तसंही भरल्या वांग्याची भाजी करत होते, तर म्हटलं चला तुमच्यासोबत मी शेअर करते Recipe. Recipe काही वेगळी नाही आहे, आपण सर्वांच्याच घरी भाजी बनवली जाते, पण म्हटलं चला थोडीफार वेगवेगळी पद्धत असते बनवण्याची, तर माझी Recipe म्हटलं चला शेअर करावी.
सर्वात आधी आता फोडणीसाठी मी घेतलं आहे खोबरं, लसूण, अद्रक, पांढरे तीळ, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे मसाल्यासाठी, कांदा, कडीपत्ता, कोथिंबीर आणि वांगे. आता सगळ्यात आधी आपण ही फोडणी जी आहे ती बारीक करून घ्यायची मिक्सरमध्ये. आता आपण वांग आणि कांदा हे चांगलं तेलात परतून घेणार. तर सगळ्यात आधी मी तापलेल्या तेलामध्ये जिरा आणि कडीपत्ता हे टाकलेला आहे. आता कांदा आणि वांग हे मस्त तेलात आपण परतून घेऊया की जेणेकरून आपले वांगे थोडेसे आधीच शिजले जातील. आता मी थोडा वेळ झाकण ठेवून थोडं हे परतून देते, तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तर मसाला बनवण्यासाठी आता मी घेतला आहे बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट. त्यामध्ये आता मी घेत आहे हळद, घरगुती मसाला आहे, कांदा लसूण मसाला, थोडंसं मीठ चवीनुसार, आणि तुमच्याकडे जर चिकन मसाला असेल किंवा छोले मसाला असेल किंवा गरम मसाला असेल तोही तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. जसं की मी आता इथे छोले मसाला टाकलाय. वांगे चांगले परतले आहे. आता वांगे मी काढून घेते आणि जो आपण कांदा परतून घेतला आहे त्यामध्येच आता आपण बारीक केलेली फोडणी म्हणजेच खोबरं, लसूण, अद्रक, तीळ जे आहे ते आता मिक्स करून घेऊया तेलामध्ये मस्त. आता परतून घेतले होते ते वांगे मस्त शिजले पण आहेत आणि आता त्यामध्ये जो आपण मसाला तयार केला आहे तो मस्त भरायचा, कंजूसी करू नका <laughs> मस्त भरा. आता हे भरलेलं वांग फोडणीमध्ये टाकायचं आहे आणि जसं पहिलं वांग भरलं तसंच दुसऱ्यातही मी मसाला भरून घेतला आणि तोही मी फोडणीमध्ये टाकलेला आहे. आता जे वांगे आपण फोडणीत टाकले ते मस्त मिक्स करून घ्या.
आता मी जो उरलेला मसाला होता तोही फोडणीमध्ये मिक्स केला आहे आणि तोही मी चांगला परतून घेतला आहे. तुम्ही बघू शकता कलरही किती छान आलेला आहे. आणि आता मी त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर मिक्स केली. आता मी यामध्ये पाणी टाकणार आहे. तर आता पाणी किती टाकायचं, जर तुम्हाला रस्सा भाजी पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकू शकता, पण मी आता भरलं वांग मसाला करते त्यामुळे मी यात कमीच पाणी टाकत आहे. आणि वांगी आपले आधीच शिजलेले आहे बऱ्यापैकी, तर जास्त काही शिजवायचं नाही आहे म्हणून जास्त पाणी टाकण्यातही काही उपयोग नाही. आणि जसं की मी म्हणाले भरलं वांग मसाला आहे त्यामुळे त्याची ग्रेव्ही तर थोडीशी घट्टच असते, त्यामुळे जास्त पाणी टाकू नका. भाजी आता तयार आहे. तुम्ही बघू शकता वांगी मस्त शिजले आहेत. आता मी यावर फक्त थोडीशी कोथिंबीर टाकणार आणि मी जेवायला घेते, कारण मी जसं की म्हटलं होतं माझी मीटिंग आहे, त्यामुळे मी जाते जेवण करायला. आता मी वांग्याची भाजी खात आहे ज्वारीची भाकरी आणि भातासोबत. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबतही खाऊ शकता.
Recipe खूप सोपी आहे आणि तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की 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 ट्राय करा.